नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. छान थंडी पडायला सुरुवात झालेली आहे आणि कडाक्याची थंडी चालू झालेली आहे. थंडीमध्ये मेथीची भाजी आवर्जून खाल्ली जाते. आज आपण अशी रोजच्या जेवणातली थाळी बघणार आहे जी खायला पण चविष्ट आहे, बनवायला पण सोपी आहे, हेल्दी आणि एकदम चटपटीत आहे. तर इथे आज आपण मेथी मसाला आणि खारी गवार कशी बनवायची ही रेसिपी आवर्जून यामध्ये बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर इथे आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आपण इथे खारी गवार बनवून घेणार आहे. खारी गवार बनवताना कोणताच मसाला वापरला जात नाही, फक्त इथे हिरव्या मिरचीचा ठेचा आणि ठेचून घेतलेला लसूण इथे जास्त वापरला जातो. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची, यामध्ये लसूण मात्र भरपूर ठेचून घालायचा, कढीपत्ता घालायचा, थोडासा लसूण आपल्याला परतून घ्यायचा. इथे हिरव्या मिरचीचा ठेचा मी इथे बनवून घेतलेला आहे, यामध्ये आलं घातलेलं आहे, जिरे घातलेले आहे, थोडासा लसूण घातलेला आहे. हा ठेचा यामध्ये घालायचा, परतून घ्यायचा. हळद, हिंग आणि गरम मसाला तुमच्याकडे असेल ना तर तो यामध्ये घालायचा. धने पावडर घालायची, जिरी पावडर यामध्ये घालायची. अर्धा मिनिटभर आपल्याला ते तेलावरती परतून घ्यायचं. त्यानंतर ना गवार इथे कवळी घ्यायची आणि दुसरी गोष्ट म्हणजे गवार अशी जरासा मोठी मोठी खुडून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही. आणि त्यानंतर ना गवारसुद्धा तेलामध्ये चांगले परतून घ्यायची. खारी गवार बनवताना थोडंसं मीठ जास्त घालायचं, जरासा गवार खारट लागली पाहिजे खाताना. आणि अगदी पाण्याचा हपका द्यायचा किंवा पाणी नाहीच घातलं तरी चालेल. थोडंसं पाणी यासाठी घालायचे की गवार शिजेपर्यंत आपला जो मसाला आपण थोडासा घालून घेतलेला आहे तो करपला नाही पाहिजे म्हणून. आणि हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. 10 मिनिटामध्ये वाफेवरती गवार शिजली जाते. गॅस मात्र बारीक करून घ्यायचा. तर इथे झाली आपली खारी गवार बनवून तयार. थोडीशी ओलसर ठेवायची, कारण कोणतीही भाजी असली थंड झाली की थोडीशी ती सुकली जाते, म्हणून ती ओलसर ठेवायची. गवारीचा कलर बदललेला नाही आहे, पण चटपटीत अशी आपली ही गवार इथे बनवून तयार झालेली आहे. खारी गवार बनवून तयार झालेली आहे. आता आपण इथे लसूणी मसाला मेथी बनवून घेतोय. कढईमध्ये जिरे घालायची, लसूण भरपूर ठेचलेला यामध्ये घालायचा, कारण आज आपण लसणाची रेसिपी बघतोय. लसूण आपण गवारीमध्ये सुद्धा ठेचून घातलेला आहे भरपूर. आता मेथीमध्ये लसूण घातला की परतून घ्यायचा आणि मेथी बारीक चिरून इथे मी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून निथळून चिरून घ्यायची.
ती आपल्याला यामध्ये घालायचं, मीठ घालायचं आणि वाफेवरती मेथी आपल्याला इथे शिजून घ्यायची, म्हणजे त्यामधला जो कडवटपणा असतो तो पूर्ण इथे कमी होतो. तर मेथी आपली इथे शिजून घेतलेली आहे. साईडला आता मेथी आपण बाहेर काढून घेणार आहे. मसाला इथे आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी पांढरा तीळ, थोडंसं बेसन पीठ आणि शेंगदाणे घेतलेले. शेंगदाण्यांवरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणून हलकेसे ते आपल्याला फक्त भाजून घ्यायचे. पांढरे तीळसुद्धा आपल्याला गवळे गवळे भाजायचे. बेसन पीठ मात्र आपल्याला इथे चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं. मसाला आपला भाजून तयार झालेला आहे. त्यानंतर ना इथे शेंगदाण्यावरची साल काढून घेतलेली. शेंगदाणे, बेसन पीठ आणि पांढरे तीळ आणि लसूण हे एकत्र आपल्याला इथे बारीक असं वाटून घ्यायचं. इथे तुम्ही पाणी घातलं वाटताना तरी चालेल किंवा पाणी न घालता या पद्धतीने असं बारीक तुम्ही वाटून घेतलं तरी चालेल. मसाला वाटून झालेला आहे. तडका देऊया आता आपण. इथे मी तेल घातलेलं आहे एक पळीभर, लसूण बारीक चिरून घातलेला आहे, हिरव्या मिरच्या त्यामध्ये 2-3 चिरून घातलेल्या आहे आणि कांदा इथे मी एक छोटी वाटीभर बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा लालसर कलर येईपर्यंत. नंतर ना त्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो तेलामध्ये पटकन शिजला जातो. कांदा आणि टोमॅटो असा म्हणजे मऊ पडतो. नंतर ना यामध्ये मसाले घालायचे, हळद, हिंग, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, धने पावडर, जो आपला घरगुती बनवलेला मसाला असतो तो मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. जिरी पूड यामध्ये घालायची आहे आणि परतून घ्यायचं. केलेले वाटण जो मसाला आपण वाटला होता तो यामध्ये घालायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि नंतर ना यामध्ये आपल्याला पाणी घालून हा मसाला असा घट्टसर इथे थोडासा पातळ असा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर व्यवस्थित हलवून घेतला की झाकण ठेवायचं. तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे. कलर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला छान आलेला आहे. तेल मस्त असं सुटलेलं आहे आणि छान वास मसाल्यातून सुटलेला आहे. शिजून घेतलेली मेथी आपल्याला यामध्ये घालायची आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. जसं आपण पिठलं बनवत असतो लथपथीत, तसं आपल्याला ही लसूणी मेथी मसाला बनवून घ्यायचा. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि थोड्या वेळ आपल्याला इथे शिजवून द्यायची. त्यानंतर यामध्ये मलई घालून घ्यायची. थोडीशी 2 चमचे मलई घालून परत एकदा आपल्याला चांगली भाजी हलवून घ्यायची आणि थोडीशी आपल्याला परत उकळून द्यायची. तर छान असा आपला लसूणी मेथी मसाल्याला कलर आलेला आहे, तेल सोडलेलं आहे आणि मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण याला तडका बनवून घेणार आहे. आता तुम्हाला तडका नसन घालायचा तर नाही घातला तरी चालेल. 2 पळी तेल घातलेले आहे, जिरी यामध्ये घालायची आहे, लसूण घालायचा आहे.
हिंग घालायचं आहे यामध्ये, बेडगी मिरची घालायची आहे आणि लाल तिखट आपल्याला यामध्ये थोडंसं घालायचं आहे. आणि हा तडका आपल्याला इथे भाजीवरती घालून घ्यायचा आणि व्यवस्थित भाजी इथे आपल्याला हलवून घ्यायची. तर हा झाला लसूणी मेथी मसाला बनवून आपला इथे तयार झालेला आहे. थंडीमध्ये आवर्जून बनवला जातो, खाल्ला जातो. मेथीचे अनेक पदार्थ, भाज्या थंडीमध्ये खाल्ल्याने शरीरासाठी चांगलं असतं. भात इथे नेहमीप्रमाणेच तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचं, पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि अगदी 3-4 शिट्ट्या घेऊन कुकरला इथे भात शिजवून घ्यायचा. कुकरला आपण भात लावला आहे तोपर्यंत चपात्या बनवून घेणार आहे. पीठ पहिलंच आपण नेहमी जसं मळतो अगदी तसंच मळून घेतलेलं आहे. फक्त चपाती बनवताना तेल लावून थोडंसं पीठ आपल्याला इथे परत मळून घ्यायचं आणि अशी घडीची चपाती आतून तेल पिठी लावून दुमतून घ्यायची आणि चपाती इथे लाटून घ्यायची. चपाती शक्यतो लाटताना कडेने चांगली पातळ लाटायची, मध्ये थोडीशी जाड राहिली हलकीशी तरी काही हरकत नाही, पण कडेने मात्र पातळ लाटायची म्हणजे चपाती चांगली फुगली जाते. तर या पद्धतीने चपाती आपल्या इथे बनवून तयार झालेली आहे. चपात्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. गरमागरम अशा आपल्या मऊ लुसलुशीत चपात्या बनवून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण आता दुपारच्या जेवणाची थाळी इथे बनवून घेतोय. चपात्या ठेवून घेतलेल्या आहे, तोंडी लावायला कांदा टोमॅटो ठेवून घेतलेला आहे, कारण लसूणी मसाला मेथी बनवलेली आहे. त्यानंतर ना खारी गवार, जो कोणताही जास्त मसाला आपण वापरलेला नाही आहे आणि मस्त अशी चटपटीत ढाबा स्टाईल बनवलेली लसूणी मेथी मसाला आणि गरमागरम असा भात आपण इथे बनवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने एकदम साधी सोपी आपली आजच्या जेवणातली थाळी आहे.